दादा आला, त्याला दे.
दे.
थांब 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 थांब.
एक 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 घ्या, एक एक घ्या, एक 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 लो, एक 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 जण घ्या.
थांब थांब.
का रे, आमची maggi रेडी झालेली आहे बघा.
बघू शकता, खूप मेहनत <laughs> खूप मेहनत लागली तिला. थोडं थांब.
हम्म, कशी झाली टेस्ट करून सांगा आयुष. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. आज आहे आमच्या आयशचा बर्थडे. एक मिनिट, तुम्हाला आयश दाखवतो. हा बघा आमचा आयाश. आज आहे आयाशचा बर्थडे आणि आपण बर्थडे निमित्त काय बनवणार आहे? ही बघा maggi. चौघ पण बनवूया.
हा,
चला मग पटापट रेडी, लवकर स्टार्ट करा लवकर.
फटाफट फटाफट.
चला साईड साईड, गाडी आली, साईड साईड.
सिलेंडर त्याला कनेक्ट कर आता, लावते.
चलो सिलेंडर आता मस्त आपण हम्म हम्म लावूया. चला, तोपर्यंत आपण काय करूया, पाकिट हे सगळे पाकिट फोडून ठेवूया.
फोडून ठेवूया. हा,
हा, आणि मग पटापट एक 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 जण टाकूया.
पहिले ते लाव ना, म्हणजे आपल्याला पाणी बॉईल करायला ठेवता येईल.
ओके. हम्म त्यात पाणी टाकावं लागेल, पाणी टाकावं लागेल.
पाणी टाकावं लागतं. कारागीर पप्पा, फुल मेहनत चालू आहे काय सकाळी उठल्यापासून?
हम्म सकाळी उठल्यावर आपल्या कॅन्डीचा बर्थडे आहे ना बाबा, मेहनत नको.
मग फुल मेहनत चालू आहे. ते छोट आहे जरा, नीट लाव.
हे वाला ना रेग्युलर ना
हा हो,
काम
केलाय का गॅस चालू?
चालू.
नाही हो. गणपती बाप्पा
मोरया.
पाणी टाक. कधी चालू.
चला आता पटापट या maggi फोडायला सुरुवात करायची. हा, आता पहिले याच्यात पाणी येईल ना
येईल पाणी.
साईडला लवकर. मित्रांनो, आता ह्या सगळ्या maggi आहेत ना, फोडून फोडून त्या पातेल्यात टाका. ओके, हा या पातेल्यामध्ये टाका. आता खोलून ठेवा.
हे बघा असं. हा बस, तुला नाही करायचं. हा चलो पटापट maggi बनाव. आपलं पाणी तिथे गरम होतंय.
पाणी किती टोप पाणी टाकलं का?
हा
एवढ्या टोपात पुरेल का पण maggi?
हा पुरेल ना, पुरेल पुरेल.
पुरेल ना? हम्म.
मग मोठा टोप आणलाय त्यासाठी कसं नाही पुरेल.
मम्मी, तू दुसरं घे.
मी काय करू सांगा?
मस्त म्हणजे मसाल्यात नाही वाटेत, हे कर एकत्र काढून ठेव. आम्ही इथे maggi तोडतो तोपर्यंत.
मसाले.
हे बाय असं आहे बघ, इथे बघ, असं दोन करायचं आणि मग असं आहे बघ, एवढीच तोडायचं, जास्त चुरा करू नका त्याचा. हा बस, हे बघ असं टाइम लागेल,
शेगडीने थोडासा प्रॉब्लेम केलाय ना,
प्रॉब्लेम आहे. हो माहिती होतं आधी, लय स्लो चालते.
एकदम स्लो चालते शेगडी. ठीक आहे चल, काय विषय नाही.
हो करू.
हम्म, हम्म.
होईल हळूहळू.
गिरीश का गाना सुनेगा? गिरीश का गिरीश का गाना सुनेगा?
सुनेगा, सुनेगा. सुनेगा, सुनेगा, सुना सुना गिरीश.
दिल ना दिया तो बोलो ना, बोलो ना काकिया, ले बेटा आके दुनिया मैं भी अगर, ले बेटा प्यार ना किया तो का किया. फुल व्हायरल झालाय भाई तो.
हा.
तो कचरा वेचणार आहे तो.
हा का?
हा, फुल व्हायरल झालाय आणि त्याला कळतच नाही. सगळे त्याला गाणे बोलायला लावतात, फुल चिडतो, फुल चिडतोय तो, शिव्या बिव्या पण घालतोय.
त्याला त्याला पाठवा बिग बॉस मध्ये.
बोलतो अभी एकाला तर बोलतो, अभी अगर मेरे को गाना बोलने बोला तो लाख रुपए लेगा बोलतो, लाख रुपए घेईन बोलतो डायरेक्ट.
मग हाय.
हा.
त्याला बिग बॉस मध्ये पाठवा.
सुरत सारखं.
हो. इथे बघ कामगार फुल मेहनत चालू आहे काय पोरांची.
मेहनत, मेहनती पोर आहेत भाई आपले.
मग.
बघा, हा मेन मेहनती.
मी
कामगार, ओ कामगार. काम काम क- काम कमी आणि डबल काम जास्त आहे दोघांचं पण.
बापरे.
आणि इथे टिबल काम.
टेबल का?
मग ते दोघं डबल काम करतात आणि तू टिबल काम.
दिलीच का गाणं सुनायला.
एवढी मदत करतोय तुला मी आणि काय.
ओ my God, केवढी मदत.
मला पण करायचं.
अशा प्रकारे पाणी उकळलेलं आहे. चला पटापट maggi टाका आता. पहिले का टाकायचं आहे मसाला?
पहिले मसाला टाकू.
मसाला टाकायचा आहे.
हो.
ओके.
कारण वरतून टाकला ना मग अर्ध्या maggiला लागतं, अर्ध्याला लागत नाही.
काय बोलतोय?
वरतून टाकला ना तर अर्ध्या maggiला लागेल, अर्धीला लागणार नाही.
बापरे.
मागे वा गॅस.
आहे मागे हो गॅसच्या. गॅस गरम आहे, मागे हो.
आता maggi टाक.
रेडी.
टाका.
हळूहळू टाका, अंगावर उडलं नाही पाहिजे.
बाई, एवढ्या वरतून का माऊ?
अंगावर उडेल.
थोडस टाका. हा, बस झालं, जावा मागे. गरम पाणी हा. हा, बस.
बस, चल सोड.
बस, जावा मागे.
चला मागे वा.
जा, डायरेक्टच टाकते.
हम्म.
आयुष, मागे जा बाबा.
अरे मम्मी डायरेक्ट टाकली आता.
उडेल ना.
काय घेतली नाही.
टाका, टाक.
साईडला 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 आहे आहे साईडला.
बापरे.
बापरे, बरंच मोठा टोप घेतला.
हा.
बरंच मोठा टोप घेतला.
मग.
फुटलं नसतं त्या दुसऱ्या छोट्या टोपामध्ये.
आणि आम्ही पप्पा माझ्याकडे करा ना. मला
आता शिजू द्या.
आता किती वेळ लागेल अजून?
आता गॅस स्लो आहे तर थोडं पाच दहा मिनिटं लागतील, नाही तर लगेच झाली असती.
ओके.
माझ्याकडे करा. इतका भारी वास सुटलाय ना मॅगीचा.
<laughs>
काय बोलते?
आम्ही मॅगीची एक एक टेस्ट करून बघणार. मॅगीचा भारी वास येतोय.
भारी वास येतोय.
तिचा भारी वास सुटलाय.
मसाल्याचा पण येतो भारी.
मसाल्याचा पण वास येतोय ना? मस्त वास येतोय ना मॅगीचा?
मग
हे सगळा पसारा झालाय घरात, सगळा पसारा झालाय घरात.
हा
प्रकारे आमची मॅगी रेडी झालेली आहे बघा.
हा बघू शकता, खूप मेहनत <laughs> खूप मेहनत लागली तिला. थोडं थांब.
हम्म, कशी झाली टेस्ट करून सांगा आयुष.
भारी.
भारी.
तुम्हाला खाऊ दा तुम्हाला दाखवतो.
हा जरा ह्याच्यात घ्या, ते गोष्ट करू नका.
हम्म. घे
गरम आहे.
गरम
हा थांब, ते त्याच्यापेक्षा गरम आहे.
पटापट पटापट घ्या.
धर आता माऊ. बस.
तू सांग टेस्ट करून कशी झाली.
हे पण सांगू,
खाऊ.
चल पटापट ते कंटेनर समोर घ्या, कंटेनर मध्ये आपण टाकूया.
मस्त. पटापट तुम्ही आम्हाला क- एक एक कंटेनर द्या, आम्ही भरतो पप्पा आणि मी पटापट.
बापरे,
बापरे बापरे,
आम्ही बघू.
नाही बाबा लय गरम आहे बघ, हाताला मरणाचं गरम लागते बघ एवढं एवढं.
हम्म.
हा
ओके ओके. हे तुम्ही काय करता, हे बघ, हे असं लावायचं कंटेनर, हे असं
आयुष मागे हो, गरम आहे.
ते
चारही बाजूने.
गरम आहे पण
ते चिकन जशी पॅक करते तशी आम्ही मॅगी पण पॅक करू.
मग पॅक करा ना असं.
अरे उलट लावलंय, उलट लावलंय.
हे बघ, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हे बघ असं पॅक करा. समजलं? समजलं का?
हा, तुम्ही मॅगी टाका, मी टाक.
भरपूर झाली मॅगी. गरम गरम आहे, कुठं हाताला असा चटका लागतोय माझ्या.
चटका लागतोय ना?
हा मग गरम गरम आहे ना.
हे पॅक करा, मदत करा.
बापा बघ, हे बघ बापा बघ,
बापरे.
गरम गरम आहे. म्हणून या पोरांची जरा भीती वाटते, चटका बटका लागला तर आपल्या पोरं डेंजर आहे.
हम्म. अशा प्रकारे सगळी पॅकिंग झाली मस्त.
संपते संपली मॅगी.
किती झाले असेल? किती झाले?
झाले असते, झाले असते, जास्तच झाले असते.
पन्नासशे वरती झाले ना? थांब थांब, जॉईन करू दे, थांबा.
थांब. हा झालं आता सगळं, आता सगळी पॅकिंग वगैरे झाली, आता जायचं वाटायला.
हम्म,
आता असतील ना लहान लहान मुलं ते, बघू आता आपण त्यांना.
असतील, बघू ना आता.
बंद बंद.
त्याच्यासोबत हे पण आहेत आपल्याकडे.
हा एक मॅगीचं पॅकेट ते असं पॅक केलेलं आणि एक फ्रुटीची बॉटल. काय
बॉटल दाखव.
ही एक फ्रुटीची बॉटल.
छोटी आहे पण.
हा फ्रुटी.
हम्म.
आता ते वाटायचं आपण जाऊन.
पन्नास पॅकेट झाले असे प्रकारे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, तेरा, बारा,
हम्म.
चौदा.
हा, अजून?
हे ठेवले.
चौदा. अजून पुढे?
तुझ्या आईचं हो तुझे.
मोजले.
अरे, चौदाच आहेत का? नीट मोज. एके बत्तास बत्तास मोज.
पिशवी पकड मावती.
इथून पण पकड.
एकदम कोपऱ्यात नको टाकू.
नाही, बरोबर एकावर एक ठेवते.
कोण होतं?
अशा प्रकारे maggi बनवून रेडी झालेली आहे. आता आम्ही निघालो वाटायला.
वाटायला.
यामध्ये फ्रुटी आहेत, फ्रुटी पण आपण ठेवलेत ना, maggi आणि फ्रुटी.
हा. चला.
तर maggi तर नेली खाली, आता फ्रुटी नेतोय खाली. चल.
चला चलो.
चला.
चला, तिथेच ना.
हम्म बघ ना, त्या ब्रिज वरून भेटतात ना आपल्याला, ब्रिज वरूनच.
ते दादा आला, त्याला दे.
दे.
थांब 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 थांब.
जाऊ, जाऊ, घेऊ. एक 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 घ्या, एक एक घ्या, एक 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 लोक, एक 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 जण घ्या.
एक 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 थांब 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 थांब.
दे दे, एक एक दे, एक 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 जण थांबा. हा जा, एक एक दे. याला दे, याला एक दे.
हाँ? रुको, है ना आपके हाथ में?
दे ए ये नहीं नहीं नहीं, रुक रुक रुक, देता है देता है.
एक ते, अरे अरे अरे, थांब, तो तिथून आलाय, थांब.
रोटी दे दो, मेरे को नहीं दिया.
एली एली एली,
दिया दिया दिया.
और भाई मुझे तो नहीं दिया.
थांब.
तशी झुंबडच घेतात ते, तशीच घेतात.
नाही हो.
दोन तीन बॉक्स पाहिजे होते. आले हात धरून.
थांब ना.
इथे ठेव. त्या तिकडे ठेव.
ठेव इथे.
चला ठेव.
एक कॉल भी नहीं.
दे कोल्ड ड्रिंक पण दे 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 दे. हम लोग सबको देके आए, उधर से भी देके आए सबको. दे दे दे. आपल्या त्यांच्याकडे जाऊन ठेव, जा दे, ठेव तिथे साईडला, साईडला ठेवून दे, ठेवून दे, ठेव. हा दे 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 ना तू पण दे.
हा, धर, जा दे.
जा देऊन ये पटापट.
ते बघ, ते झोपले. नीट पकड नाही, असं पडलं तर प- पडणार ते. असं पकड, जा.
घे मग.
कुठे ठेवू?
दे ना तिकडे, त्या- यांच्या इकडे ठेव. जा ठेव, जा ठेव. दे. दे.
झोपले.
अजून ठेव ना, एक दोन तीन चार पाच जण आहेत, ठेव अजून दोन तीन. ये माऊ, माऊ ये.
माया रडते का माया?
एक बाजार का? हो.
ए आयन्सू,
एकच बाजार सर.
चलो चल चल, घर आलं.
ए कॅन्डो इथं बघ.
थकला थकला आहे maggi वाटवत.
टाकला.
हो,
हे कसं वाटलं?
छान वाट-
हा भाऊ,
मस्त वाटलं.
छान
हा मोठा acting acting oh my god, oh my god, acting नाही, मस्त.
छान वाटलं. थकला. कमी पडली का आपल्याला ती maggi? हम्म, सगळ्यांना वाटली ना?
सगळ्यांना वाटली, सगळ्यांना वाटली, एकदम मस्त.
छान वाटले.
छान वाटलं ना? जाऊ दे, नेक्स्ट टाइम आपण भरपूर क्वांटिटी घेऊ.
मस्त. ही पण भरपूरच होती.
पन्नास एक होते तरी आहे ना?
मग भरपूर होती ही पण.
त्याच्यानंतर परत घेऊ मग आपण पाहिजे तर, आहे की नाही?
मस्त वाटलं,
जास्त बनवू आणि मग जास्त वाटू.
आपण खुश होतो. हो, चला.
ओके, चलो.
असं मला लाईक करा, शेअर करा. बोला ना.
पिशवी भरलेली होती की नाही?
चला तर तुम्हाला हा पिशवी भरलेली होती ना?
पिशवी भरलेली होती मग.
तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा चॅनलला आमच्या.
बाय बाय.
बाय.
हिरोचा टेक घ्यायचा तर राहिलाच ग माय. हिरोचा टेक घ्यायचा राहिला ना.
माझं काही टेक्स्ट.
हिरो आहे ना तुझा टेक नको का गेला.
चला.
चलो, ते एकदा ती स्टेप कर आता अक्षय खन्नाची.
क्रिसची काय?
नाही, अक्षय खन्नाची, अक्षय खन्नाची, अक्षय खन्नाचा तो व्हायरल डान्स.
चल. कुठले?
हा हा हा.
असं नसतं ते. चल चल चल.